यानंतर आपण बघणार आहोत की चौऱ्याण्णव्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन नाशिकमध्ये पार पडत आहे. या सोहळ्याची सुरुवात होते. जाऊयात गोदाकाठी माय मराठीच्या या सोहळ्यात. मराठी सारस्वतांचा कुंभमेळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास आजपासून सुरुवात होते. दुपारी साडेचार वाजता या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. साहित्य संमेलनाच्या मुख्य उद्घाटन सोहळ्यात नूतन अध्यक्ष डॉक्टर जयंत नारळीकर हे मावळते अध्यक्ष फ्रान्सिस दिब्रिटो फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्याकडून ते सूत्र स्वीकारतील. दरम्यान सकाळीच कुसुमाग्रज अर्थात विष्णू वामन शिरवाडकर यांच्या टिळकवाडीतील निवासस्थानापासून ग्रंथदिंडीने या संमेलनाची सुरुवात होणार आहे. जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याकडे. ते थेट नाशिकवरून या सगळ्या संमेलनाबद्दलच्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. प्रशांत, गोदाकाठी माय मराठी असंच म्हणावं लागेल, कारण चौऱ्याण्णव्या साहित्य संमेलनाची सुरुवात जी आहे ती नाशिकमध्ये होते. काय एकूण माहोल आहे?
विशाल, खरं आहे म्हणजे की गोदाकाठी माय मराठी आपण ज्यावेळेस म्हणतो ना, तर त्यावेळेस खरोखर निसर्गाचं वरदान असलेल्या या भूमीमध्ये या अभिजात साहित्याची ही एक कुंभमेळा म्हणजे की जो आपण आता साहित्य संमेलन सुरू होतं हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याची सुरुवात होते या दिंडीपासून. कुसुमाग्रज यांचं हे निवासस्थान आणि यांचीच असलेली ही प्रतिमा आणखी याच ठिकाणी तयार करण्यात आलेली ही फुलांनी सुशोभित केलेली पालखी, हे सगळे ते शिलेदार आहेत जे सगळे कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या माध्यमातून जिथून ही दिंडी सुरू होते. निमंत्रक आहेत लोकहितवादीचे. आज एक अपूर्व उत्साह सगळा दिसून येतोय. ग्रंथदिंडीने आपण सुरुवात करतोय. अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा म्हणून सुद्धा आपण प्रयत्नशील कायम होतो. आता काय भावना आहे, कसं आहे नियोजन?
एक तर मी निसर्गाचे आभार मानतो की त्यांनी सर्वांचं ऐकलं आणि हा साहित्यांचा सारस्वतांचा मेळा आजपासून सुरू होतोय आणि त्याला प्रचंड उत्साह करोनानंतर नाशकात निश्चित आहे.
निश्चित आहे. खरं तर असंही म्हणतात की लोणारीजी की पावसानं सुद्धा हजेरी लावण्याची इच्छा व्यक्त केली, आणखीन तो इथे हजर झाला. दाणादाण अनेक व्यवस्थांची झाली, पण पुन्हा एकदा सगळं सुरळीत आणलंय.
नाही, या सगळ्याच्या आधी मी सांगेन, मी आणि विश्वास आम्ही मागच्या साहित्य संमेलनात सुद्धा इथेच सुरुवात केली होती आणि बरोबर इथून इथेच उभे होतो दिंडी करता.
आणि इथंच उभं होतो दोन हजार पाचला.
आणि आज मात्र वेगळा आनंद आहे. कालपर्यंत भीती वाटत होती की हा पावसामुळे काय अडचण येईल, पण मी सगळ्यांना सांगत होतो की वर्तमानपत्रातल्या बातम्यांना लक्ष देऊ नका.
नाही, लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करू नका, हे सुद्धा वाईट असतं. पण काय विश्वास तुम्ही देणार आहात सगळ्यांना विश्वासराव?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की हा एक मोठा उत्सव आहे आणि ज्या वेळेला उत्सव आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला थोड्याफार अडचणी येणं हे स्वाभाविक त्याच्यामध्ये असतं. जयाभाऊनी मगाशी सांगितलंय की पाऊस थांबलेला आहे आणि मला निश्चित खात्री आहे की नाशिककर ह्या संपूर्ण संमेलनाला भरभरून प्र-
काही भरोसा नाही.
भरभरून पाठिंबा देतील, सहभागी होतील. पण याच्यामध्ये ग्रंथदिंडीनं होणारी सुरुवात सगळ्यात महत्वाची. श्रीनिवासजी आपल्यावर दीड हजार ग्रंथ सहभागी होत आहे. विनायकजी, तुम्ही देशभरातल्या अनेक देशांमध्ये ग्रंथ पोहोचवले, कसं नियोजन आहे ग्रंथदिंडीचं? आद्य चरित्र्यापासून कोणते कोणते ग्रंथ यात सहभागी करताय?
ह्याच्यामध्ये ग्रंथ म्हणजे मानवरूपी ग्रंथ जास्त आहेत, कारण कुसुमाग्रज यांच्या घरात आहे आपण आणि त्यांनी मानवतेला मोठं स्थान दिलेलं आहे. लिखित ग्रंथापेक्षा माणसं वाचणं हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे आजची जी दिंडी आहे ते साहित्यातले नवरस घेऊन येणार आहे आणि या सगळ्यामध्ये आज उत्साहाचं वातावरण आहे, नवचैतन्य आहे. नाशिककर आलेल्या लोकांचं स्वागत करतील, साहित्यिकांचं स्वागत करतील आणि जल्लोष पूर्ण जाईल. दिंडीत काय असावं?
नवरसांनी युक्त असलेली ही दिंडी सगळ्यात महत्वाची मानली जाते. जसं विनायकराव म्हणतात की कुसुमाग्रज प्रतिष्ठान म्हणजे काय, तात्यासाहेब विष्णू वामन शिरवाडकर यांचं हे निवासस्थान आणि याच निवासस्थानापासून या दिंडीची होणारी सुरुवात. तात्यासाहेब शिरवाडकर म्हणजे कोण, तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे गोव्यात मडगावला झालं होतं एकोणीसशे पंचेचाळीसला, त्यावेळेस ते अध्यक्ष होते, नाट्य संमेलनाचे अध्यक्ष होते. अभिजात कला साहित्याची निर्मिती असलेली ही भूमी करणारी ही भूमी, स्वातंत्र्यवीर सावरकरांची सुद्धा ही भूमी, वसंत बापटांची ही भूमी आणि ग्रंथदिंडीनं होणारी ही सुरुवात ही अपूर्व मानली जाते. हे कुसुमाग्रज यांचं निवासस्थान म्हणजे की अनेक पाऊल खुणांचा जोगवा घेत या ठिकाणी मार्गस्थ होणारे साहित्यिक आणि अनेक साहित्यिक या ठिकाणी येत असतात. आणि आज या दिंडीचा ज्या पद्धतीनं तयारी सगळी केली जाते, आपण बघतोय की पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जरी आले असले तरी एक दिंडीची सुरुवात करण्यासाठी म्हणून या ठिकाणी जे नियोजन करण्यात आलंय की म्हणजे की रस्त्यामध्ये असलेल्या या रांगोळ्या, खरं तर दोन दिवसापासून प्रचंड पाऊस या ठिकाणी सुरू होता आणि पाऊस सुरू असल्यामुळं काय नेमकी परिस्थिती होईल हे सांगता येत नव्हतं, पण पावसानं सुद्धा उसंत घेतली आणि त्यानंतर जे चित्र तयार झालं ते उत्स्फूर्त आहे. अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे रथ सुद्धा या ठिकाणी तयार केले जात आहेत. जे वारकरी असो किंवा वारी असो किंवा संत साहित्य महत्व याला सगळ्यांना अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करणारे जे सगळे असतात ते सगळे सुद्धा या ठिकाणी कुठेतरी सहभागी होत आहे. माऊली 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 माऊलींच्या तोंडातून निघणारे हे स्वर संत साहित्य, खरं तर ही आपली संतांची भूमी, संत तुकाराम असो, संत नामदेव असो किंवा या संत साहित्याच्या माध्यमातून एक वेगळं साहित्य म्हणजे जे अभिजात साहित्य किंवा चिरंतन साहित्य आपण म्हणतो. साहित्य म्हणजे काय, तर प्रत्येक व्यक्तीला मानानं जगण्यासाठी स्फूर्ती देणारी, मानसिक आरोग्य देणारी एक खरी रचना. आणि हीच आहे ती जागा कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण बघतोय की तात्यासाहेब विष्णू वामन शिरवाडकर यांचं हे निवासस्थान, यांचं हे निवासस्थान म्हणजे महाराष्ट्रातल्या साहित्यिकांची एक अशी भूमी आहे की ज्या ठिकाणी यावं, नतमस्तक व्हावं. आपल्या अभिजात साहित्यानं ज्यावेळेस तात्यासाहेब शिरवाडकर अनेक वेगवेगळ्या कलाकृती त्यांच्या जन्माला येत होत्या, म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की म्हणजे की गरजा जय जयकार क्रांतीचा असा म्हणत ज्यावेळेस तात्यासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा योगदान दिलं. त्यामुळे हा सन्मान फक्त त्यांच्या या भूमीचा नाहीये, हा सन्मान फक्त त्यांच्या साहित्याचा नाहीये, हा सन्मान आहे या मराठी मातीचा, या मराठी साहित्याचा. आणखी नाशिकमध्ये होत असलेल्या या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात जी होते ही तात्यासाहेब विष्णू वामन शिरवाडकर यांच्या निवासस्थानापासून, यामुळेच एक अपूर्व उत्साह सुद्धा मांडतोय. वरुण राजांना सुद्धा कृपादृष्टी दाखवली आहे, त्यामुळे वातावरण खूपच चांगलं आहे. थोड्याच वेळात या दिंडीची सुरुवात होईल आणि ही दिंडी मार्गस्थ होईल नाशिक शहरातील प्रमुख अनेक स्थानांपासून आणि सार्वजनिक वाचनालय जे एकशे पंच्याहत्तर वर्ष जुनं आहे तिथे या दिंडीचं समापन होईल. विशाल,
प्रशांत, आज साडेचार वाजता या, या सोहळ्याला जे आहे म्हणजे आता ग्रंथदिंडीने तर सुरुवात झालेलीच आहे, पण ज्या ठिकाणी संमेलन भरतंय तिथे साडेचार वाजता अध्यक्षपदाची सूत्र जी आहे त्याची देवाणघेवाण होईल. अर्थात कसा असेल हा सगळा कार्यक्रम?
आपल्याला माहिती आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळेस हे संमेलन नियोजित करण्यात आलं होतं, आणखी हे नियोजित गोखले एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणात करण्यात आलं होतं, पण त्यानंतर जागा बदलली, स्थळ बदललं आणि आता हे भुजबळ नॉलेज सिटीमध्ये होत आहे, एम ई टी मध्ये. आणि याच ठिकाणी साडेचार वाजता म्हणजे जयंत नारळीकर जे नवीन नूतन अध्यक्ष आहे हे खरं तर पदभार स्वीकारतील. जयप्रकाश जातेगावकर सुद्धा आपल्याबरोबर आता आहे. जयप्रकाश जी आहेत निमंत्रक या समितीचे. साडेचार वाजता डॉक्टर जयंत नारळीकर फादर फ्रान्सिस दिब्रेटो यांच्याकडनं पदभार स्वीकारतील. कसं नियोजन आहे या मुख्य कार्यक्रमाचं, आणखी डॉक्टर नारळीकर हे कसे येत आहे आणि केव्हा येत आहे?
काल रात्रीपर्यंत आमचे प्रयत्न सुरू होते. आम्ही हेलिकॉप्टरचं रद्द करून विमानाची व्यवस्था केली होती, पण बदलत्या वातावरणात त्यांची प्रकृती त्यांना साथ न देत असल्यामुळे आज जयंत नारळीकर येणार नाहीत, पण त्यांचं पन्नास मिनिटाचं व्हिडिओचं जे भाषण आहे ते ह्या ठिकाणी होणार आहे आणि ते ऑनलाईनच सूत्र स्वीकारणार आहे. फादर फ्रान्सिस दिब्रेटो यांचं पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांनाही डॉक्टरनी परवानगी दिली नसल्यामुळे ते दोघंही हजर नसणार आहे. पण जे माजी पूर्वाध्यक्ष आहे ते नागनाथ कोतापल्ले साहेब असतील, सदानंद मोरे असतील, श्रीपाल सबनीस असतील, लक्ष्मीकांत देशमुख असतील, लक्ष्मी आणि हे उत्तमराव कांबळे असतील,
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होणार होते, तेही ऑनलाईन होणार का?
ते पण ऑनलाईन आहे आणि त्यांच्या वतीने नामदार सुभाष देसाई हे या ठिकाणी हजर राहत आहे.
कसं नियोजन केलंय आता? म्हणजे आता हे साहित्य संमेलन आता वेगवेगळ्या अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत. आता तर निसर्गामुळे किंवा प्रकृतीमुळे आता स्वतः मावळते संमेलनाध्यक्ष सुद्धा नाही, नूतन संमेलनाध्यक्ष सुद्धा नाही, प्रमुख पाहुणे ते सुद्धा नाही, तरीही या कार्यक्रमाचा रेटा कसा नेणार? साहित्यिक कोण कोण येत आहे? जावेद अख्तर तरी येणार येत आहे का?
जावेद अख्तर येत आहे, विश्वास पाटील आलेले आहे उद्घाटक म्हणून आणि सर्व साहित्यिक आलेले आहेत. आणि प्रकृती कारणामुळे आपण कोणालाही फार प्रेशर करू शकत नाही. त्यांच्या नारळीकर साहेबांच्या डॉक्टरांनी त्यांना परवानगी न दिल्यामुळे आणि त्यांना तीस मिनिटाच्या वर बसायचा त्रास होतो, त्यामुळे त्यांना त्रास देणं हे आम्हाला काही उचित वाटत नाही.
नाही, नक्कीच, पण वेगवेगळ्या प्रकारचे ग्रहण सुद्धा या संमेलनाला येत होते. जसे महापौर यांनी सांगितलं होतं की मी ग्रंथदिंडीमध्ये सहभागी होईल पण माझा संमेलनात सहभाग नसेल, कारण भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच नेत्यांना डावलण्यात आलेला आहे.
हा जो हे जे संमेलन आहे कुठल्या पक्षाचं नाही, हे साहित्यिकांचं आहे आणि साहित्यिकांचं संमेलन असल्यामुळे याच्यात पक्ष आम्ही काही बघत नाही. हे नाशिक जिल्ह्याचं, उत्तर महाराष्ट्राचं आहे आणि सगळ्यांनी स्वागत करावं अशी आमची भूमिका आहे.
हो, पण राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्याच नेत्यांना
नाही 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 तुम्ही तसं म्हणता तसं नाही आहे. आमच्या स्वागत मंडळीचे सभा उपाध्यक्ष आदरणीय महा महापौर साहेब आहे आणि पहिल्याच दिवशी ज्या दिवशी भूमिपूजन झालं त्या दिवशी नामदार पवार मॅडम यांनी सांगितलं की मी सेशन चालू असल्यामुळे पहिल्या दिवशीच्या कार्यक्रमाला राहणार नाही, समारोपाला मी येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आपण बघतोय विशाल की सारस्वतांच्या या मेळ्याची सुरुवात आज होते आहे. जयप्रकाश जातेगावकर निमंत्रक आहेत आणि याच ठिकाणी होते कुसुमाग्रज प्रतिष्ठानची ही जागा. आणि सगळ्यात महत्वाच्या तीन गोष्टींचा खुलासा आता होतोय की हे पहिल्यांदा असं संमेलन होत आहे की आता निसर्ग, प्रकृती अस्वास्थ्य आणखी याचमुळे मावळते संमेलनाध्यक्ष फादर फ्रान्सिस दिब्रेटो, मणक्याचा आजार आहे, मणक्याचं ऑपरेशन झालंय, यामुळे ते हजर राहणार नाहीयेत. नूतन संमेलनाध्यक्ष डॉक्टर जयंत नारळीकर यांना सुद्धा प्रवास करण्याची परवानगी न दिल्यानं डॉक्टरांनी ते सुद्धा या संमेलनात हजर राहणार नाहीये. या संमेलनाचे जे प्रमुख पाहुणे आहेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सुद्धा ऑनलाईनच यात सहभागी होत आहे. आपण बघतोय की आता कशा प्रकारे सगळी सुरुवात होते. स्वागताध्यक्ष संमेलनाचे जे आहेत छगन भुजबळ हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणखी दिंडीची एक सुरुवात होते. भुजबळ साहेब, दिंडीची सुरुवात होते हे काय सांगाल?
आपण पाहिलं की ही दिंडीची सुरुवात आज जी होते आहे आणि नाशिककरांनी प्रचंड उत्साहामध्ये हा खूप गर्दी केलेली आहे. आपण पाहतोय वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत, मराठी मातीतले कार्यक्रम सुरू आहेत लेझिमसहित सगळे, आणि प्रचंड उत्साह जो आहे. सकाळी आठ वाजता कडाक्याची थंडी आहे, धुकं पडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एवढी सगळी मंडळी जी आहेत इथे लहान थोर हजर झालेली आहेत ह्या दिंडीसाठी. खरं तर मी सगळ्यांचे आभार मानतो आणि हा उत्साह जो आहे हा निश्चितपणे शेवटपर्यंत टिकल्याशिवाय राहणार नाही.
भुजबळ साहेब, संमेलनाचे जे उद्घाटक आहेत जयंत नारळीकर, त्यांच्या संदर्भात नेमकी काय परिस्थिती आहे?
आता जे आहे आम्ही थोड्या वेळाने त्याची माहिती घेतो आहोत, कारण ह्या छोटं विमान आणि मग डॉक्टर्स आणि त्यांचं काय म्हणणं आहे त्यानुसार आम्ही दहा दहा अकरा वाजता जे आहे त्यांच्याशी चर्चा
यासोबतच उद्धव साहेब स्वतः येणार आहेत का ऑनलाईन उपस्थित राहणार, त्यांच्या संदर्भात काय?
ते त्यांना आता कालच हे मिळालेलं आहे आणि ते वर्तमानपत्रातून आपण वाचलं की त्यांना प्रवासाला जे आहे परवानगी नाकारलेली आहे डॉक्टरांनी.
माहिती अशी समजते फादर फ्रान्सिस दिब्रेटो येत नाहीये, मणक्याचा आजार, डॉक्टर नारळीकर नाहीये.
ते सुद्धा आजारी आहेत, ते सुद्धा आजारी आहेत. त्या थंडीच्या आणि पावसाच्या त्यामुळे बरेच काही लोक आजारी आहेत, काही कारणं आहेत. तर बघूया आता आम्ही हे थोडंसं दिंडी पुढे मार्गी लागली की आम्ही परत सगळा याचा जो आहे
काल संमेलन ज्या ठिकाणी होणार तिथे एम ई टीला पाऊस पडला होता, नंतर आपण प्रत्यक्ष गेलात, सगळी तिथे व्यवस्था लावली, आता नेमकी काय
अजिबात तिथे काहीही त्रास नाही. जे काही वर्तमानपत्रात काही लोक छापत आहेत ते मला असं वाटतं घरी बसून छापतायत. आणि जो मुख्य मंडप जो आहे तो अतिशय सेफ आहे. तो जे उपमंडप आहे तिथे कदाचित गाड्यांसाठी किंवा इतरांसाठी जे जा ये करण्यासाठी असलेले जे आहे ते उपमंडप आहे. ते खरा खरा मंडप जो मधला जो आहे त्याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी नाही. आणि कालच कार एक चांगला मोठा कार्यक्रम तिथे संगीताचा झालेला आहे आणि हजार लोकांनी तिथे उपस्थितीसुद्धा लावली.
कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतोय, पाऊस थांबलेला आहे, शहर सजलंय, नाशिककरांना काय आव्हान असणार आहे? ऐतिहासिक असा सोहळा आहे.
नाशिककरांचे आव्हान काय, मी एवढंच सांगेन की मी त्यांचा फार आभारी आहे. प्रचंड टीका टिप्पणी, अमुक तमुक, वादावादी, अतिशय थोडा वेळ, अतिशय थोडा वेळ, त्याच्यावर करोनाचं सावट, त्याच्यात ते ओमिक्रॉन मायक्रॉन ते जे काय आहे नवीन काय येतं आणखीन काय, आणि ते आणखी दर महिन्याला वेगवेगळे येणारच आहे काहीतरी, त्याचं सगळं सावट, या पार्श्वभूमीवर हा सोहळा जो आहे नाशिककरांनी जो आहे त्या सगळ्या गोष्टींना दूर सारून आज उत्साह नाशिककर या दिंडीमध्ये सामील झाले. त्याच्यावर लक्षात येईल की नाशिककरांचा उत्साह जो आहे अतिशय दांडगा आहे आणि आम्ही सगळे जे आहेत महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहोत.
स्वागताध्यक्ष छगन भुजबळ यांनी दिलेली माहिती. आणखीन या ग्रंथदिंडीनं होणारी सुरुवात ही साहित्य संमेलनाची ही नवीन नांदी मानली जाते. खरं तर मावळते संमेलनाध्यक्ष फादर फ्रान्सिस दिब्रेटो हे सुद्धा आज या संमेलनाला येत नाहीये. नूतन संमेलनाध्यक्ष डॉक्टर जयंत नारळीकर यांना सुद्धा डॉक्टरांनी प्रवासाची परवानगी दिली नाहीये. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जे या संमेलनाचे प्रमुख पाहुणे आहेत त्यांना सुद्धा डॉक्टरांकडून परवानगी न मिळाल्यानं ते सुद्धा या संमेलनाला उपस्थित होणार नाहीये. पण तरीही अनेक साहित्यिक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जावेद अख्तर या ठिकाणी येत आहे. खरं तर राष्ट्रवादी आणखीन शिवसेना यांच्या नेत्यांचा या संमेलनावर ठसा आहे असा सातत्यानं आरोप भाजपकडनं केला गेला होता, पण तोही अमान्य करण्यात येतो आहे. बघूया अजून काय काय घडामोडी घडताय. पण सगळ्यात महत्त्वाचं की सारस्वतांच्या या मेळ्याची सुरुवात या ग्रंथदिंडीने होत आहे आणि तीही कुसुमाग्रज यांच्या या निवासस्थानापासून. थोड्याच वेळात या ग्रंथदिंडीनं या संमेलनाची सुरुवात होईल. विशाल.
प्रशांत, आपण बघतोय की नाशिकमध्ये चौऱ्याण्णव्या साहित्य संमेलनाची सुरुवात होते, ग्रंथदिंडीने सुरुवात होते, पण हे पहिलंच असं संमेलन असावं की ज्यामध्ये माजी संमेलनाध्यक्ष फ्रान्सिस दिब्रिटो हा गैरहजर राहणार आहेत, कारण त्यांच्या मणक्याचं ऑपरेशन झालंय आणि डॉक्टर जयंत नारळीकर देखील प्रकृतीच्या कारणास्तव तिथं उपस्थित राहणार नसल्याचं कळतंय. जाऊयात, वैभव सोनवणे आपल्याबरोबर आहेत. वैभव, डॉक्टर जयंत नारळीकर यांना त्यांच्या प्रकृतीमुळे डॉक्टरांनी संमेलनात जाण्यास परवानगी दिलेली नाहीये, नेमकं काय कळतंय?
विशाल, प्रवासाला मूळ तर त्यांना परवानगी नाहीये. डॉक्टर जयंत नारळीकर यांचा पार्किन्सन्स जो आहे तो जवळपास चौदा वर्ष जुना आजार झालाय. त्यांच्या हालचाली ज्या आहेत त्या मंदावल्यात आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्याचं वातावरण पाहता त्यांनी इतकी पुणे ते नाशिक प्रवासाची दगदग करू नये किंवा संमेलनामध्ये जी दगदग होणार आहे ती त्यांना झेपवणार नाही असं एकूण त्यांच्या कुटुंबियांचं आणि डॉक्टरांचंही मत झालंय. त्याच्यामुळे नारळीकर हे नाशिकच्या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होणार नाहीत असं त्यांच्या कुटुंबियांकडून स्पष्ट करण्यात आलंय. वास्तविक त्यांनी आभारही मानलेत. नाशिकच्या साहित्य संमेलनाच्या आयोजकांनी प्रचंड प्रयत्न केले त्यांची हर एक प्रकारे सोय करण्याचा किंवा त्यांची दगदग होणार नाही हे पाहण्याचा. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांची एकूण नाजूक प्रकृती पाहता हा प्रवास कुठल्याही पद्धतीनं करणं हे त्यांच्यासाठी झेपणारं नाहीये त्यांच्या प्रकृतीला किंवा शक्य नाहीये त्यांच्यासाठी. ती दगदग जर त्यांची झाली तर आणखी प्रकृती त्यांची खराब होऊ शकते असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे या संमेलनाला आम्ही जाणार नाही असा निर्णय कुटुंबानं घेतलाय असं नारळीकर यांच्या पत्नी सौ नारळीकर यांनी स्पष्ट केलंय. त्याच्यामुळे जयंत नारळीकर हे या चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात जाणार नाहीत किंवा तिथं हजर राहणार नाहीत हे आता नक्की झालंय. विशाल.
धन्यवाद वैभव या सगळ्या तपशिलाबद्दल. तर डॉक्टर जयंत नारळीकर म्हणजे संमेलनाचे नूतन अध्यक्ष डॉक्टर जयंत नारळीकर त्यांच्या प्रकृतीच्या कारणास्तव या संमेलनाला उपस्थित राहणार नाहीयेत. पुन्हा एकदा आपण जाऊयात प्रशांतकडे. प्रशांत, मला आठवतं विद्यार्थी दशेतलं, माझ्या विद्यार्थी दशेतलं संमेलन जे मला आठवतं ते केटीजीएम कॉलेजच्या ग्राउंडवरती झालं होतं आणि तेव्हा डॉक्टर वसंत पवार त्या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते आणि केशव मेश्राम स्वागत केशव मेश्राम या संमेलनाचे अध्यक्ष होते, मला आठवतंय. त्यावेळी एक भरगच्च व्यासपीठावरचा सोहळा जो आहे तो आम्ही बघितला होता. पण यंदा कोरोनाचं एक सगळं सावट, अनेक आलेल्या समस्या, वातावरण असेल, यात असं म्हणता येईल की हे पहिलंच असं संमेलन असावं की ज्यामध्ये मावळते अध्यक्ष आणि नूतन अध्यक्ष उपस्थित नाही आहेत.
साहित्य संमेलनाच्या चौऱ्याण्णव साहित्य संमेलनाच्या इतिहासातलं हे खरोखर पहिलं साहित्य संमेलन आहे की ज्या ठिकाणी मावळते अध्यक्ष नाहीये किंवा नूतन अध्यक्ष जे पदभार सूत्र स्वीकारणार ते सुद्धा नाहीये, प्रमुख पाहुणे सुद्धा नाहीये. हे पहिलं नक्कीच साहित्य संमेलन नक्कीच म्हणता येईल आपल्याला. विशाल.
जी ज्या संमेलनाच्या आठवणी तू सांगितल्या, म्हणजे की वसंत पवार स्वागताध्यक्ष असताना म्हणजे महाराष्ट्रातली क्रमांक दोनची शैक्षणिक सगळ्यात मोठी संस्था जर कोणती असेल तर ती मराठा विद्याप्रसारक. या मराठा विद्याप्रसारक या या स्थानावर सगळं जे नियोजन करण्यात आलं होतं, आणखी त्याच ठिकाणी एक अपूर्व सोहळा होता, साहित्यिकांची मांदियाळी होती, व्यासपीठावर भरगच्च गर्दी होती. यंदा सुद्धा गर्दी असणार आहे. जावेद अख्तर, जी निमंत्रण पत्रिकेमधलं एकच नाव जे आहे जावेद अख्तर, तेच काय ते उपस्थित राहणार आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या वतीनं सुभाष देसाई उपस्थित राहणार आहे. नागनाथ कोतापल्ले जे पूर्वाश्रमीचे जे अध्यक्ष आहे साहित्य संमेलनाचे, त्यांना सुद्धा आता व्यासपीठावर मानानं स्थान देण्यात आलेलं आहे. पण काहीही असो की या संमेलनाला पहिल्यापासून म्हणजे की संमेलन म्हटलं की वाद, आणखीन संमेलन म्हटलं की वादाचं ग्रहण हे सगळं कॉन्स्टंट असतंच आणि तशा प्रकारचे वाद हे कायम सातत्याने होत होते आणि होतच राहिले. आणि अखेर आज सुरुवात ज्या ग्रंथदिंडीनं होते, अजून ग्रंथदिंडी आठ वाजता जरी वेळ असेल तरी अजूनपर्यंत सुरुवात झालेली नाहीये. जवळपास दीड एक हजार ग्रंथ या ग्रंथदिंडीच्या माध्यमातून या पूर्ण सावानापर्यंतचा प्रवास करणार होते, पण ती त्याची संख्या सुद्धा आता कमी होते. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना डावललं म्हणून महापौर सतीश कुलकर्णी यांनी मी फक्त ग्रंथदिंडीला सुरुवात करेल आणि त्यानंतर मात्र माझा या संमेलनावर बहिष्कार असेल ही ठाम भूमिका घेतली होती. हा एक नवीन वाद जन्माला आला होता, कारण खरोखर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचेच नेते त्यांनाच या प्रत्येक कार्यक्रम पत्रिकेत व्यासपीठावर स्थान देण्यात आलंय का, अशा प्रकारची चर्चा सुरू झाली होती.
बरोबर बरोबर
आणि आता मात्र जयंत नारळीकर, आपल्याला माहिती आहे की जयंत नारळीकर या संमेलनाला होकार देण्यापासून अनेक वेळा अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होत होती, त्यांची सहमती आली, पण त्यानंतर मात्र जयंत नारळीकर आज येऊ शकत नाही कारण प्रकृती अस्वास्थ, त्यांची तब्येत जी आहे पण बघितलं. आणि आता हे जे वातावरण आहे म्हणजे की आता रवी आपण दाखवूया, या झाडांच्या पलीकडे सुद्धा जाऊन नाशिकमध्ये निसर्गाचं वरदान जरी असलं तरी गेल्या तीन दिवसापासून निसर्गानं ज्या पद्धतीनं रंग बदलले आहेत, दूरपर्यंत फक्त फॉग आपल्याला दिसतोय आणि याचमुळे या वातावरणामुळे कोणतेही हेलिकॉप्टर या ठिकाणी उतरणं शक्य नाही आणि विमानानं प्रवास करायला डॉक्टर जयंत नारळीकर यांना त्यांच्या डॉक्टरांनी परवानगी दिली नाहीये, त्यामुळे नूतन संमेलनाध्यक्ष या ठिकाणी येत नाहीये, ही एक गोष्ट.
बरोबर
मावळते संमेलनाध्यक्ष फादर फ्रान्सिस डिब्रेटो आणखीन प्रमुखपणे उद्धव ठाकरे या दोघांच्या बाबतीत जर का म्हटलं तर एकच आजार म्हणजे की मणक्याची शस्त्रक्रिया मुख्यमंत्र्यांची झाली आहे, त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी दिले.
बरोबर बरोबर त्यामुळे त्यामुळे या सोहळ्यामध्ये उत्साह कुठेही कमी असू नये या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातात. प्रशांत, ग्रंथदिंडीची सुरुवात झाली की अर्थात ते देखील दृश्य आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचूच, पण यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.